मुलगी हुशार आहे मुलगी हुशार आहे आपल्या मुलाला प्रेरणा द्यावी काय द्यावी प्रेरणा द्यावी मग त्या आईनं सुरू केलं भैया बघत्या श्रावणी कडे काय म्हणली भैया बघत्या श्रावणीकडे बघत्या श्रावणीकडे बघत्या श्रावणीकडे त्या आईचा उपदेश भैयानं इतका मनावर घेतला सकाळ असो संध्याकाळ असो भैया कुठं बघत आहे शिकायला होता भैया बघत्या श्रावणीकडे कडे बघत्या कडे नीटचा रिझल्ट लागला ती श्रावणी झाली डॉक्टर आणि हे झालं कंडक्टर नंजय मुंडे साहेबांसाठी आता दुसऱ्या टाळ्या कोणासाठी वाजवायच्या एक धनंजय एक अजय अजय सेठ साठी झाल्या टाळ्या पाहिजे कारण मित्र चांगल्या गोष्टी करायला आजकाल मोठ मन लागतं चांगल्या गोष्टी घडवून आण बस झालं बसू देत त्यांना तुम्ही सरका बाजूला मला डिस्टर्ब चालत नाही हो एक भदे भदे, <ख़ागेँ> साथ सगळे बोर भट ब मुळात साहेब मी आज जरी डायरेक्टर असलो तरी मास्तर माणूस आहे आणि म्हणून मित्र आदरणीय वैजनाथजी कुठे गेले आता याच्यासाठी टाळे मी वाजू का तुम्ही वाजवू आहे हे बरं तुम्हाला कळ ना झालं एक या टोकाला बसलंय दुसरं त्या टोकाला बसलंय म्हणजे मधून पळून जाण्याचा कोणाला चान्सच नाही साहेब खऱ्या अर्थानं तुम्हाला एक सौग अजय साहेब मला इतका तुमच्या भाग्याचा हेवा वाटायला की अशा जीवाला जीव देणारे माणसं या परळीमध्ये आहे म्हणूनच परळीमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम होतात गेल्या पाच वर्षापासून मी साक्षीदार आहे चांगले काम चांगली योजना हा सेवा सप्ताह जो आहे तो खऱ्या अर्थानं सेवा होती निरपेक्ष सेवा केली जाते आणि म्हणून इज द परळी इज द बेस्ट आम्हाला या परळीकरांचा सार्थ अभिमान आहे राहता राहिलं करिअरच ते तर फार मोठा झालाय प्रश्न पोरांना शिक्षणासाठी मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही कारण मी बोलत गेलो अजून ते आदरणीय आपले अश्विनी मॅडम राहिलेत कोणत्या सगळ्या महिलांनी त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात इतक्या लहान वयामध्ये अतिउच्च पदावर गेलेल्या अश्विनी मॅडम आहेत आदर्श कोणाचा घ्यावा आदर्श कसा घ्यावा आदर्श आपण अपन आपले लेकर कोणासारखी घडवावीत कोणा सारखी घडवावीत ही पाहत आमच्या प्रियराणी पाटील मॅडम मा आले आहेत शिक्षणाधिकारी माध्यमिक ते समोर सरत एकदा टाळ्या आता तुमच्यात आहेत ना त्या स्वागत करायचंय का नंतर नंतर करायचं ना हा ते माझ्या खुर्चीवर बसतात बसू द्या ऐ वैजनात रा बसत तिथं मॅडम तिथं माझी खुर्ची आहे तिथं तो बसा तोपर्यंत हा तिथं तो बस हो ना सांगून ठेवलं मी मॅडम साठी दस्ती ठेवली होती ती साहेब शिक्षण क्षेत्राच्या संदर्भात भैयाजीनं मला सांगितलं की आमच्या लेकरांना दिशा दाखवण्याचं काम आज तुम्हाला करायचं आहे मुळामध्ये खऱ्या अर्थानं मायबापासमोर जर मोठा प्रश्न कोणता उभा असेल आपल्या लेकराचं करिअर करायचं कशात आज तर सगळे सगळे गुणवंत आहेत आणि मला सार्थ अभिमान आहे की या गुणवंतांचा सत्कार खऱ्या अर्थानं आयुष्यात यशस्वी झालेले यशवंताच्या हातून होत आहे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे सत्कार करायला भाग्य पाहिजे नाही तर आमचे सत्कार होत होते चौथी पास माणसाच्या हातात एकदा तर मला स्कॉलरशिप मध्ये मी राज्यामध्ये दुसरा होतो आणि माझा सत्कार झाला आयुष्यात एकदा शाळेत न गेल्यामुळं आता मला ना मी त्याच्यासारखा होऊ का मी पण तस नाहीये बाजीराव साहेब आणि वैजनाथराव तुम्हाला खऱ्या अर्थानं मी तुमचं अभिनंदन करेन की या गुणवंतांचा सत्कार खऱ्या अर्थानं यशवंताच्या हाताने होतोय आणि त्याच्या बाजूला अलीकडे अजय रावजी आहेत जे कीर्तिवंत आहेत काय करावं पोराला तेच कळ ना आता प्रिया राणी मॅडम मैं आल्या सीबीएसई पॅटर्न आहेत ना आपल्याकडे झेंडे लावलेले ते फडके पोरग फक्त टाय कोट ती पिवळी गाडी आता आणून सोडली तुम्हाला नाही म्हणे तेवढंच पोरग पुढे काय वाटोळ व्हायलाय त्याचं त्यालाही ऐकलं ना आणि सगळ्या माईला सांगतो मी हात जोडून सांगतो पोराला मार्गदर्शन करू नका हे हो घ्यायचं काय नाही हे काय करणार हे फक्त एटीएम आहे विचारा साहेब आता बाजीरावनी शाळा घेतली शाळा आहे मी म्हणून दोन दोन आणले अच्छा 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 असा अच्छा पालक मेळाव्याला बोलवलं जात आहे आणि पालक मेळाव्याला खरं सांगा कडे तुम्हाला पालक मेळाव्याला कोण जात हे का ती आणि याला विचारलंय ना आम्ही विचारलो का रे पप्पा का नाही आले नाही त्यांना काम आहे माहितीये काय काम आहे ते वैजनाथ मंदिराच्या समोरच बसलो होतं माय माऊली इतकी सुंदर मार्गदर्शन करते साहेब फुलारी साहेब एक दहावीचा आणि बारावीचा मुलगा जनरली हुशार कोण आहे मुली टॉपला कोण मुली है ना सगळ्यात हुशार कोण मुली टॉपला कोण मुली सगळीकडे मुली हे काय कमी होतं का म्हणून तीस टक्के रिझर्वेशन म्हणजे आमच्या या मित्राने काय बस स्टँडवर पाणी का काय की असा जे भैया होता तिथं केला आता गल्लीतच असते ना समोर बारावीची मैत्रीण आता कॉलनी मध्ये शेजारीच असते त्या आईला वाटलं मुलगी हुशार आहे मुलगी हुशार आहे आपल्या मुलाला प्रेरणा द्यावी काय द्यावी प्रेरणा द्यावी मग त्या आईनं सुरू केलं भैया बट त्या श्रावणीकडे काय म्हणली भैया बघत्या श्रावणीकडे बघत्या श्रावणीकडे बघत्या श्रावणीकडे त्या आईचा उपदेश भैयानं इतका मनावर घेतला सकाळ असो संध्याकाळ असो भैया कुठं बघत आहे लातूरला शिकायला होता भैया बघत्या श्रावणी कडे बघत्या श्रावणी कडे नीटचा रिझल्ट लागला ती श्रावणी झाली डॉक्टर आणि हे झालं कन डॉक्टर दुर्दैवान शिक्षण क्षेत्रामध्ये योग्य मार्गदर्शन त्या मुलांच्या क्षमतेनुसार नाहीये हे दुर्दैव आहे इथं बसल्या ले, बसल्या लेकर ले किती आता लातूरला आहे माझं कॉलेज आहे शाहू कॉलेज खरं सांगा लातूरला किती अरे याला पंच्याहत्तर मार्क आहेत याला मार्क किती आहेत पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर ऐंशी म्हणलं की याच्या पप्पाला वाटायलं माझं पोरग आहो ते पंच्याऐंशी टक्क्याची उत्पत्ती घेऊन तिथं चालले दुर्दैवाने हा विचार केला पाहिजे आपल्या मुलाच्या क्षमता ओळखता आल्या पाहिजेत नव्वद टक्क्यापर्यंतचे जे, जे मुलं नीट करतात ते बापाची नीट करते अडीचशे ते साडेतीनशे त्यांचा सा स्कोर येतो आता नीट रेग्युलेटरी कमिटीचा मी व्हाईस चेअरमॅन आहे महाराष्ट्राचा मला माहिती आहे आकडेवारी काय ते आपल्या मुलाच्या क्षमता ओळखा ना ज्याला स्कूटी चालविता आहे त्याला बुलेट घेऊन द्यायले म्हणजे विदाऊट नोईंग कपॅसिटी ज्याला सांगा करणारा असेल तर कुठेही करेल ना करणाराच पोरगा असेल तर कुठेही करेल ना माझ्यासारख्या माणसाला ब्युटी पार्लर मध्ये पाठवून उपयोग होणार आहे का च नाही नाही म्हणाले नाही थोडं तरी बरं तुला असं नाही एवढे तोंडावर खरं बोलू नये साहेब विषय असा आहे जे पंच्याहत्तर टक्के मार्क आहेत म्हणून मुलांच्या गुणांवर विश्वास ठेवू नका मुलांच्या गुणवत्तेवर विश्वास ठेवा त्यांच्या टॅलेंटवर विश्वास त्या पंच्याहत्तर टक्के मार्कापैकी काय खरंय एकशे वीस मार्क गुरुजी दिले आणि हेडमास्टर असा खुर्चीत बसून सांगत आहे काळजी करू नका आम्ही तोंडी परीक्षेचे पैकीच्या पैकी दिल्या माझ्या काय बापात झाले एकशे वीस मार्क म्हणजे वीस टक्के आमचं बोर्ड आहे महाराष्ट्र बेस्ट ऑफ फाईव्ह न रिझल्ट देतो दिये त्यानं तीन टक्के वाढले झाले पंचवीस आणि रातोरात कलाकार झालेत ते दोन टक्के आणायले ना कुठून हजार रुपयांपासशे इथं काय भाव आहे हा हजार ना हा या भाई ते सर्टिफिकेट आली म्हणजे पंचवीस टक्के म्हणजे ज्या मुलाला पंच्याहत्तर टक्के मार्क आहेत त्याला मित्र हो ओरिजिनल किती आहेत आणि त्याच्यात पुन्हा तुम्हाला माहित नसल परवाच्या घटना माझ्यासोबत घडली आमच्या उपसंचालकाला काय वाटलं की मला भरारी पथकात घेऊन गेले आपल्या शेजारच्या तालुक्यात आलो गंगाखेड नाव सांगत नाही फक्त गावाचं आणि शाळेच गावे तीर्थस्थळ झालेत आमचे बोर्डाचे एका शाळेत गेलो पाहिलं म्हटलं साहेब मध्ये येत नाही मी बाहेरच बर आहे आता चाललं नाही हनुमात सर अरे महेश पाटील सरची गाडी महेश पाटील सरची गाडी आणि सगळं सर आहेत सर या ना शाळेत सर भेट द्या ना शाळेला या <laughs> आपल्या कार्यक्रमात असं मचमच कोणीच करीन <laughs> <laughs> आणि गेलो गेल्यानंतर साहेब गेल्यानंतर शाळेत वर्गात उभं राहिलो त्यांनी आता नेलोन मला शाळेत वर्गात उभं राहिलो असं पोरग समोरच आखो में आंखों हे इशारा हो गया जसं माझी नजर त्याच्याकडे तीर्थस्थळच होत ते परीक्षेचे काही तीर्थस्थळ झालेत आमच्याकडे त्या तीर्थस्थळावर भेट गेलो आणि पाहिलं नजर मिळाली की त्या पोरानं माझी पॅन्ट गचकून धरली आणि खपकून ओढली माय म्हणलं कामून रे आणि असाच करायला म्हटलं ठीक आहे चल दुसऱ्यांदा पॅन्ट धरली साहेब म्हणले माझ्या पॅन्टच्या मुळावर खाऊन आलंय आज साहेब तिसऱ्यांदा जशी त्यानं पॅन्ट धरली त्याच्या एक खुत्रीत मारली बाजूच्या अधिकारी दशी होते माझ्यासोबत ते म्हणले सर कस काय मारली कस काय मारली म्हणलं तीन कारणासाठी मारली किती कारणासाठी सर तुम्ही बसून घ्या ना कुठच्या मोक्यानच आहे पायाला कळला गायली माझ्या खाली ओळ आहे पुन्हा तर वाकड व्हायचं बस तीन कारणासाठी मारलाय कारण नंबर एक कारण नंबर एक नीट ऐका ते माझी पॅन्ट वाढायले कारण नंबर एक ते माझी पॅन्ट वाढतोय कारण नंबर दोन ते कॉपी अ कॉपी करायला तर म्हणले रेस्ट्रिकेट कराय कॉपी करायला तर तिकीट करा ना तुम्ही तर तिकीट आमच्याकडे एक ससाने म्हणून आहे असा भारी माणूस आहे ते वर्गात जर घुसलं तर ते अधिकारी असे महाराष्ट्रातले वीस एक केस केल्याशिवाय बाहेरच येत नाही वर्गात असते पंचवीस ते बुगात ते आणि त्या सर म्हणलं सर रेस्ट तिकीट करायचं नाही म्हणलं त्याच्यासाठी नाही तिसऱ्या कारणासाठी मारलंय कारण नंबर एक ते माझी पॅन्ट वडायले कारण नंबर दोन ते कॉपी करायले त्याच्यासाठी नाही मारला जाय तिसऱ्या कारणासाठी मारला पेपर कॉपी बिजगणित असे यशवंत आणि तसे गुणवंत आणि आपल्याकडे शैक्षणिक गुणवत्तासाठी विशेष काही करू नका आणि म्हणून विद्यार्थ्यांची क्षमता ओळखा आपण ठेवू शकतो याचा अर्थ बरं दुसरी महत्वाची गोष्ट सर्वाधिक करिअर जर कशात करायचं असेल लेकराला तर प्रोफेशनल कोर्सेस मध्ये करा टेक्निकल कोर्सेस मध्ये करा ते अधिक चांगलं आहे बोलायला भरपूर आहे साहेब एक वाजलाय तुम्ही दहा पासून बसलात ना घरी जाऊन या बाय बाय तुम्ही टेन्शन घेत जाऊ नका त्या प्रदीप महाराजाचे खरंच उपकार आहे ये महादेवाच्या नादी लागल्यात ना घरचा महादेव नुसता वरणात पोहे टाकू टाकू खालाय असं होत नाही काय बस आली का खऱ्या बोलायला भरपूर आहे पण एवढं सांगतो बाजीराव भैयाची आहेत आमच्या वैजनाथराव आहेत कोणत्याही लेकराला कोणत्याही लेकराला जर योग्य मार्गदर्शन जर करायचं असेल त्याला जरूरच असेल अमकासपणे भैयापाशी माझा नंबर आहे वैजनाथराव कडे माझा नंबर आहे हक्काने तुम्ही मला सांगा मित्र मी तुमच्या लेकरासाठी महाराष्ट्रात कुठे असलं तरी सदैव तयार आहे आणि दुसरी कळकळीची कल विनंती जसं यांनी सेवा संकल्प केलेला आहे साहेब आम्ही असा संकल्प केलेला आहे की यापुढे एकही मुलगा आणि एकही मुलगी पैशामुळं जिथं शिक्षण रोखणार नाही याची संकल्प आम्ही घेतलेला आहे त्यामुळं कोणाची परिस्थिती नसेल कोणाला अडचण असेल आर्थिक मदतीची गरज असेल तर महेश पाटील भैया धर्माधिकारी आणि आमचे वैजनाथराव सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहेत सगळ्या मुलांसाठी अभिनंदन तुमच्या यशाचे अभिनंदन तुमच्या यशाचे तुमच्या जिद्दीला लाख सलाम अभिनंदन तुमच्या यशाचे तुमच्या जिद्दीला लाख सलाम क्षितिजावरती बांधा पताका अपेक्षा व्यक्त करतो क्षितिजावरती बांधा पताका आणि यश होऊ द्या तुमचं गुलाम यश होऊ द्या तुमचं गुलाम धन्यवाद